आखाडा नंबर 2 वरती यावं.
पैलवान अंश श्रीवास वर्धा लाल पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
मनसूर शेख नांदेड लाल पट्टी आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
Abhijit Waghule Ahilyanagar red costume, Vijay Kuwariwale Chandrapur blue costume.
चालू कुस्तीनंतर ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लगेच आपण या लाल पट्टीमध्ये आणि जयेश खरमारे रायगड निळ्या पट्टीमध्ये या चालू कुस्तीनंतर.
मॅट क्रमांक 1 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर संदीप लटके अहिल्यानगर लाल काशोम, ओंकार लोंढे सांगली निळा काशोम, गोपाल गोळे सोलापूर लाल काशोम,
बस
अंश श्रीवास वर्धा दुसरा
हनुमंतराव मुतकर हिंगोली निळा काशोम तयार आहे.
पैलवान कैलास शेंडकर उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
अंश श्रीवास वर्धा तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर. प्रविण पाटील यांना पुढे चाल.
उपमहाराष्ट्र राजेंद्र मोहोळ
शैलेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला.
पैलवान कैलास शेंडकर आपण कुस्ती लढण्यासाठी यावं.
पैलवान शैलेश शेळके, ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि जयेश खरमारे रायगड निळ्या पट्टीमध्ये चला.
या स्पर्धेसाठी मारुती.